न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
पण मी स्नेहालयशी एक 5-6 वर्षापासून जोडली गेलेली आहे. तिथं मुलींसोबत मुलांसोबत काम करताना खूप वेगळे वेगळे अनुभव येतात आणि खूपदा असंही होतं का हे अनुभव आपल्या घरातल्या अनुभवापेक्षा वेगळे असतात, कधीतरी विचलितही करतात ते अनुभव. कारण जेव्हा आपण एक 13 वर्षाची मुलगी ती गरोदर होऊन जेव्हा समोर येते ते चित्र बघायला फार भयानक असतं. कारण 13 वर्ष म्हणजे आपल्या घरातल्या मुली फक्त खेळत असतात किंवा त्या नवीन एका मोठ्या अवस्थेत जायला लागतात. पण आमच्याकडे जेव्हा अशा मुली येतात का ते 13 वर्षाची मुलगी ती गरोदर आहे, तर तेव्हा समाजाचं असं विदारक चित्र समोर येतं का आपण इकडं खूप या गोष्टीला असं म्हणतो का आपण खूप पुढारलेले आहोत, खूप आपल्याकडे आहे, तर आपण पुढारलेले फक्त आपल्या घरापुरते आहोत. तर आपण पुढारपण जर घ्यायचं असलं तर ते समाजाचं घ्या. समाजात ह्या गोष्टी काही दिसत असतील तर त्याच्याविषयी आवाज उठवा. आणि जेव्हा लहान लहान मुलं पण एक 8-9 वर्षाचे मुलं जेव्हा तेही सेक्शुअल अब्यूज होऊन आमच्याकडे येतात, तर असं काहीच नाही राहिलेलं का फक्त मुलीच अब्यूज होतात, तेवढेच मुलंही अब्यूज होतात. तर ह्या गोष्टींकडे मला असं वाटतं आपण सगळ्यांनी एक आणि जसा जसा मोबाईल वापरात येऊ राहिला तर त्याच्यामुळे तर ह्या समस्या खूप वाढलेल्या आहेत. तर ह्या निमित्ताने थोडक्यात मी एवढंच सांगेल का सगळ्यांनी डोळे उघडून आजूबाजूला पहा. मुलांची परिस्थिती खरंच वाईट आहे. घरात आहेत म्हणून ते सेफ आहे, पण बाहेर जर ते मुलं मुली असे बघितले तर त्यांच्याविषयी ते खूप असे न बोलणारे असतील, इकडं तिकडं फिरणारे असतील, तर त्यांच्याविषयी काही जाणून घ्या, त्यांच्याशी बोला. कारण त्यांच्याशी बोलणं तेव्हा त्यांना काही खाण्याची वगैरे गरज नसती, तुम्ही फक्त त्यांचं ऐकून घ्या आणि त्यांच्याशी बोला, ही त्यांच्यासाठी फर्स्ट एडचं काम करत असतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हाही असं काही कोणी दिसल तर तुम्ही त्या हिशोबाने तुमचं काम करा. आणि लवकरच आता शिर्डी इथे आपलं शिर्डी देवस्थानपासून एक 4 किलोमीटरला आपण पण तिथे एक सुरू करत आहोत आपलं प्रोजेक्ट नवीन. तर 1 तारखेला 1 मेला त्याचं भूमिपूजन आहे. तर तुम्ही सगळेजण इथं खूप जवळ आहात, नगर आम्हाला लांब आहे, तर नक्कीच आम्ही आशा करू का आमच्या पहिली तुम्ही तिथं पोहोचलेले असतात. त्याच्यामुळे धन्यवाद सर्वांना, thank you.